हो, नमस्कार.
नमस्कार.
गाव आपलं?
इचलकरंजी.
तालुका?
हातकणंगले.
जिल्हा?
कोल्हापूर.
गोट्यावर कशाचा प्रादुर्भाव झालता?
लाळीचा प्रादुर्भाव.
लाळ्या खुरकूत.
हो.
किती जनावरांना आली होती?
तरी 35 जनावर आली.
35 पैकी आपली सर्वसाधारणतः म्हणजे लाळ आल्यानंतर दगावली वगैरे अशी काय?
तरी 3-4 दगावले लहान.
लहान दगावली.
लहान दगावले.
बरं, आता मला एक सांगा विशेष, आता आपण लाळेमध्ये एक नवीन प्रयोग केला की तुम्ही होमिओपॅथी ट्रीटमेंटचा उपयोग केला लाळेच्या साथीच्या आजारावर.
होय होय होय.
लाळत होमिओपॅथी उपचार करायच्या आधी ज्यावेळेला उपचार चालू होते तुमचे ॲलोपॅथी उपचार, त्यावेळेला लाळेची ट्रीटमेंटची आणि ह्याची परिस्थिती काय होती?
तरी अगोदर आम्ही रेग्युलर डॉक्टरांकडे इंजेक्शन वगैरे होमिओ घेत होतो. त्याने एवढं फरक पडला नाही एवढे. मग होमिओपॅथिक यूज केल्यानंतर आपल्याला भरपूर एका आठवड्यात म्हणजे फरक पडला.
तरी आपली जी लाळेची ट्रीटमेंट चालू होती ॲलोपॅथीची म्हणा, म्हणजे होमिओपॅथी औषध आहे, त्यावेळेला गायींचं दूध किंवा खाणंपिणं चालू झालं की बंदच होतं?
तेव्हा एवढं खाणं पिणं कमी होतं पूर्ण आणि दूध लेवल बी कमी आली. पहिला आपली दुधाची लेवल कमीत कमी 140 होती.
हा, लाळ यायच्या आधी.
लाळ यायच्या आधी. लाळ आल्यानंतर व आपले रेग्युलर डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती तेव्हा आपली दुधाची लेवल 40 ते 45 लेवल झाली.
दोन्ही वेळची मिळून?
दोन्ही वेळची मिळून.
मिळून.
40-45 लेवल.
म्हणजे लाळेमुळे सगळे आजार होते, ताप आलता, खात पीत नव्हते.
होय. पूर्ण.
त्यावेळेला 85 लेवल होती.
होय.
त्याच्यानंतर मग तुम्ही काय ट्रीटमेंट केला?
त्या होमिओपॅथिक माने डॉक्टरांचं यूज केलं.
यूज केलं.
हा.
किती तासात जनावर खायला चालू झाली?
कमीत कमी 12 तासात म्हणजे खायला चालू केली जनावर पूर्ण.
12 तासात खाणं पिणं चालू झालं.
हो.
त्याच्यानंतर दूध पूर्ववत यायला लागलं हळूहळू.
दूध बरोबर 3 ते 4 दिवसात म्हणजे फरक पडला, दूध लेवल आली पूर्ण. बरोबर, 3-4 दिवस.
तरी एक आता सर्वसाधारण दूध किती आहे गोट्याचं आपल्या दोन्ही वेळचं?
दोन्ही वेळेचं कमीत कमी आता 130 लिटर आहे.
130 लिटर. आणि लाळ यायच्या आधी किती दूध होतं?
लाळ यायच्या आधी 140 ते 145.
म्हणजे फक्त 10 लिटरचा तुटवडा राहिला.
10 लिटरचा तुटवडा अजून आहे.
ठीक आहे. आता तुम्ही वर्षानुवर्ष तुमच्या वडिलार्जित हा व्यवसाय आहे, त्याच्या आधीचं लाळेचं स्वरूप आणि आता होमिओपॅथी ट्रीटमेंट केल्यानंतर लाळेचं स्वरूप तुम्हाला काय वाटतंय?
होय. तरी पण अगोदर जेव्हा लाळ आम्ही रेग्युलर डॉक्टरांना करत होतो तरी पण अर्धा वर्षापूर्वी तरी पण कमीत कमी कव्हर व्हायला 20 दिवस तर निवांत लागत होते.
म्हणजे एक अर्धा वर्षापूर्वी पप्पा बघत होते. 20 दिवस.
पूर्ण खाया प्यायला व्यवस्थित दूध लेवल यायला. होमिओपॅथिक यूज केल्यानंतर आपल्या आठवड्यात म्हणजे पूर्ण दूध ते रेग्युलर झालं आणि खाया प्यायला म्हणजे बी चालू केली व्यवस्थित, काय अडचण काही अडचण.
काही अडचण नाही. बरं, आता ह्याच्या आधी लाळ येऊन गेल्यानंतर जनावरांची गाब लागायच्या नाहीत किंवा केस वाढायचे, धापायचे, खाणं पिणं बंद राहायचं, पोट झाडायचं, आता असं तुम्हाला काय गोट्यावर जाणवायला?
नाही नाही, तसं काही नाही.
सगळं क्लिअर आहे आता?
सगळं क्लिअर आहे, खाणेपिणे पूर्ण चालू आहे आता. दूध लेवल बी हळूहळू 10 लिटरचा फरक आहे, एवढा काय नाही, ते बी 1-2 दिवसात कव्हर होईल ते.
आता मला सांगा, ह्याच्या आधी लाळ येऊन जायची, भरपूर ताप यायचा, तर तापात अबॉर्शन वगैरे होत होते काय जनावरांचे?
होय होय, होत होते ह्याच्या अगोदर.
मग आता तुमच्या ह्या एवढ्या 30 गायींच्या आता गाभण जनावर आहेत काय?
आहेत आहेत.
मग त्यांना होमिओपॅथी ट्रीटमेंट वापरल्यानंतर कोणाचं पोटचं वगैरे काय गेलंय?
नाही नाही, कोणाचं पोटचं तेन काही गेलं नाही.
गेलं नाही.
व्यवस्थित आहे, असं रेग्युलर आहे.
ठीक आहे. आणि आता मला एक विशेष मग सांगा की औषध वापरायची पद्धत आणि औषध कुठल्या स्वरूपात होतं?
औषध लिक्विडच्या स्वरूपात होतं.
ओके.
नाकावर 3 थेंब सोडणे.
असं किती तास सोडायला लागलं तुम्हाला लाळत?
कमीत कमी आम्हाला 8 ते 9 तास तरी पण सोडायला लागले.
सोडायला लागलं कंटिन्यू, म्हणजे खायला चालू करायला.
Continue. खायला चालू करायचं.
तिथून पुढे एक दिवस 2 दिवस आणि
त्यानंतर आपल्याला काय रेग्युलर जेव्हा खाय प्याय चालू केले तेव्हा एक 2-3 तासानंतर एकदा हे केलं.
ठीक आहे. तरी आता 35 जनावर तुमच्या ट्रीटमेंट केली. आपली ट्रीटमेंट चालू व्हायची आधी तुम्ही म्हटलं की एक 4 दगावली.
होय होय.
आपली ट्रीटमेंट केल्यानंतर सिरियस थोडी होती आणि काही दगावली काय?
नाही नाही, होमिओपॅथिक जेव्हा यूज चालू केलं तेव्हापासून तर काही कोणती दगावली नाही पाडी.
सगळी व्यवस्थित आहे, काही इश्यू नाही.
सगळी व्यवस्थित आहे, काही इश्यू नाही.
ठीक आहे. मला एक सांगा, आता ह्यो खर्च जो आहे सर्वसाधारण होमिओपॅथीचा तो कसा वाटला तुम्हाला? 30 गायींना ट्रीटमेंट तुम्ही केला.
होमिओपॅथिकचा एवढा काही खर्च नाही आमचं पूर्ण म्हणला तरी पण रेग्युलर डॉक्टर म्हणला तरी पण कमीत कमी खर्च करायचं म्हणला तर आमच्या जनावरांनी 20,000 पत्र तर आलाय आणि होमिओपॅथिक म्हणला तर 5 ते 6 हजार मध्ये कव्हर झाले पूर्ण.
म्हणजे होमिओपॅथी घ्यायच्या आधी तुम्ही ट्रीटमेंट जी केला त्याला एक 20,000 रुपये खर्च आला.
20,000 तरी खर्च आला.
आणि होमिओपॅथीला किती खर्च आला?
तरी पण एक 5,000 पत्र खर्च आला होमिओपॅथी.
त्याच्यात तुमच्या आता सगळी जनावर रुटीनवर आहेत?
हो, पूर्ण routine होय होय.
खाणं पिणं दूध सगळ्यांचं ओके आहे? बरं, आता हे टेम्परेचर वाढालंय, आता चालू आहे आपला महिना फेब्रुवारी, तर ह्या उन्हाला काय लाळ येऊन गेले जनावर धापाल्यात वगैरे असं काय?
हा हा नाही नाही, कोणाचं नाही काय.
अजिबात नाही.
अजिबात.
आता लाळ येऊन बाहेर पडला तुम्ही 15 दिवस, कुठल्या गाईंच्या अंगावर पाडींच्या अंगावर केस वाढले?
नाही नाही, कोणाचे केस बीस काही नाही. रेग्युलर जेव्हा होतं लाळ यायच्या आधी
तशी परत प्रकृती सगळ्यांची झालेली आहे.
तशी झालेली आहे.
आता छोट्या पाड्या एक तुमच्या एक 2 सिरियस होत्या, त्यांची टेम्परेचरची कंडिशन 105 106 होती.
होय.
त्या पाड्या मान पोटाकडे करून धापत होत्या, त्यांची काय परिस्थिती आता?
ती आता रेग्युलर आता खाय प्यायसाठी ते आता रेग्युलर चालू झाले, ती काही अडचण हा, व्यवस्थित आहेत.
पूर्ण व्यवस्थित आहेत.
ही पाडी सिरियस होती ही. ही आता रेग्युलर खाय प्यायला ते चालू आहे.
ओके भाऊ, काय अडचण नाही. मला फक्त तुमचं नाव, गाव आणि तालुका एकदा सांगा.
माझं नाव पृथ्वीराज सागर कचरे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
ओके. आणि आता हे जे लाळाचे ट्रीटमेंट जी झाली, बाकीच्या शेतकऱ्यांना किंवा आता तुमच्यासारखी तरुण पोरं ह्या व्यवसायात याल्यात, त्यांना लाळासाठी होमिओपॅथी बद्दल तुम्ही काय माहिती देणार?
यूज केलं, पूर्ण यूज केलं तर होमिओपॅथिक एक नंबर आहे, काही अडचण नाही. एक आठवड्यात म्हणजे तुम्हाला रिझल्ट येईल याचा.
म्हणजे दूध पूर्ववत येऊन सगळं चालू होणार.
खाण्यापिण्या- दूध तेन एक नंबर, रिझल्ट एक नंबर आहे. दूध तेन पूर्ववत तुम्हाला चालू होईल, काय अडचण नाही.
काही अडचण नाही.
हा.
ओके भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.